आज माघ फाल्गुन शके 1945. होळी रे होळी पुरणाची पोळी, साहेबांच्या तोंडात लिमलेटची गोळी असे आपण सहज म्हणत असतो. खरं तर आज तोच सण आहे. आजच्या संस्कारधारा या लाड युवक संघटनेच्या उपक्रमात होळीचा सण साजरा करण्यात आला. नेहमीप्रमाणे कैलासवासी सौ सुशीलाबाई दत्तात्रय राहुडे यांच्या स्मरणार्थ चालू असलेल्या या उपक्रमात नेहमीप्रमाणे लहान मुलांचे आवडते कुकडे गुरुजी यांनी कार्यक्रमाची सुरुवात रामरक्षा स्तोत्र, गणेश अथर्व शीर्ष, हनुमान चालिसा मुलांच्या मुखातून वदवून घेऊन कार्यक्रमाला सुरुवात केली. श्री भरतभाऊ पोफळे आणि श्री संदीप भाऊ दशपुते हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. त्यांचा सत्कार करून त्यांचे अनमोल असे मार्गदर्शन मुलांना मिळाले. मुलांनीही त्यांनी सांगितलेल्या गोष्टी अतिशय काळजीपूर्वक आत्मसात केल्या. आजचा होळीचा सण सर्व लहान मुलांसह मोठ्यांनीही आनंदात साजरा केला. होळी हा सण साजरा करण्यामागचे कारण गुरुजींनी अतिशय सोप्या आणि सरळ पद्धतीने समजावून सांगितले. सर्वांनी यावेळी मनातील वाईट प्रवृत्तींना होळीमध्ये दहन करण्याचा निर्णय घेतला. वाईट प्रवृत्तींना, वाईट विचारांना आणि वाईट संगतीचा त्याग करून होळी हा सण अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. स्वर्गीय श्रीमती लीलाबाई रघुनाथ दशपुते यांच्या स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांना साखरेचे हार, कंगन तर श्री सुधीर मुसळे यांनी रंगपंचमीचे रंग भेट दिले. होळी रे होळी पुरणाची पोळी असा जयघोष करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.